कधी कधी आपण जे पाहतो तेच खरं असतं असं वाटतं, पण सत्य नेहमीच दिसतं तसं नसतं. एका गावात एक व्यापारी राहत होता. तो हुशार, चालाख आणि नफा तोट्याचा नेहमी विचार करणारा होता. दररोज सकाळी तो गावच्या मुख्य रस्त्यावरून बाजारात जायचा. त्या रस्त्यावर एका छोट्याशा जीर्ण झोपडीजवळून तो जात असे. झोपडी बाहेरून अगदी साधी, पडझड झालेली होती. दरवाजाशी एक म्हातारा बसलेला असे. त्याच्या शेजारी काही लाकडी पिंजरे, त्यात लहान पक्षी. म्हातारा जुनी फाटके कपडे घालून शांतपणे आपला वेळ घालवत असे. व्यापाऱ्याच्या मनात नेहमी एकच विचार यायचा, हा म्हातारा एवढा गरीब, साधा, याच्याकडे काय खास असेल? एके दिवशी व्यापारी तिथून जात असताना त्याची नजर म्हाताऱ्याकडे थांबली. त्याने विचारले, बाबा, तुझ्याकडे काही खास आहे का विकायला? म्हातारा थोडा हसला. त्याच्या डोळ्यात एक वेगळंच आत्मविश्वासाचं तेज होतं. तो शांतपणे म्हणाला, आहे, पण त्याची खरी किंमत तुझ्या नजरेत ठरणार नाही. व्यापाऱ्याला थोडा रागच आला. अरे, मी गावातील मोठा व्यापारी आणि हा म्हातारा मला सांगतो माझ्या नजरेत किंमत ठरणार नाही. त्याने हट्टाने म्हटलं, तरी दाखव ना काय आहे ते. म्हातारा आत गेला. काही क्षणांनी तो बाहेर आला. त्याच्या हातात एक सोनेरी पिंजरा होता. पिंजऱ्यात एक साधा राखाडी रंगाचा पक्षी बसलेला होता. व्यापारी हसू लागला. हा साधा पक्षी, यासाठी मी पैसे देऊ? याचं काय करणार मी? गातो तरी कसा असेल? म्हातारा शांतपणे म्हणाला, दिसते तसे नसते. हा पक्षी गातो तेव्हा सोन्याची किंमत सुद्धा कमी पडते. व्यापाऱ्याने तुच्छतेने हात हलवला. ठीक आहे, मला काही नको, मी निघतो. आणि तो निघून गेला. काही दिवस गेले. एक सकाळी व्यापारी बाजारात गेला तेव्हा लोक एकमेकांना कुजबुजत होते. ऐकलंस का, राजदरबारात एक पक्षी गातोय, ज्याचं गाणं ऐकून राजा मंत्रमुग्ध झालाय. व्यापाऱ्याचं लक्ष गेलं. तो उत्सुकतेने विचारू लागला, तो पक्षी कुठून आला? लोकांनी सांगितलं, तो गावच्या टोकाला राहणाऱ्या म्हाताऱ्याचा पक्षी आहे. राजानं त्याचं गाणं ऐकलं आणि एवढा खुश झाला की म्हाताऱ्याला सोन्याचा ढीग बक्षीस दिला. व्यापाऱ्याच्या चेहऱ्यावर एकाच वेळी आश्चर्य आणि लाज आली. त्याला आठवलं, तोच सोनेरी पिंजरा, तोच साधा राखाडी पक्षी, ज्याला त्याने काही किंमतच दिली नव्हती. त्या क्षणी त्याला उमगलं, एखाद्याची किंमत बाहेरून बघून ठरवू नये. कधी कधी आतली गुणवत्ता सोन्यापेक्षाही मौल्यवान असते.